नमस्कार. विचार करा, एका स्फोटानं अख्खं शहर हादरतं आणि त्यामागचं थरारक सत्य एका CCTV कॅमेऱ्यात कैद होतं. आज आपण अशाच एका घटनेबद्दल बोलणार आहोत, भुवनेश्वरमधल्या सुंदरपाडा रूफटॉप स्फोटाबद्दल. तर ही घटना आहे सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीसची. ठिकाण होतं भुवनेश्वरचं सुंदरपाडा परिसर. इथल्या आझादनगरमध्ये एक इतका मोठा स्फोट झाला की संपूर्ण इलाका अक्षरशः हादरून गेला. या संपूर्ण प्रकरणाचा सगळ्यात महत्त्वाचा आणि खरं तर नाट्यमय पुरावा ठरला तो म्हणजे CCTV footage. याच फुटेजमुळे ही धक्कादायक घटना सगळ्यांच्या समोर आली. आता जरा या घटनेची टाइमलाईन समजून घेऊया. बघा, स्फोट झाला सत्तावीस जानेवारीला, पण त्याचं ते थरकाप उडवणारं फुटेज समोर यायला जवळपास दोन आठवड्यांपेक्षा जास्त काळ लागला. ते तेरा फेब्रुवारीच्या सुमारास लोकांसमोर आलं. तर मग त्या फुटेजमध्ये नेमकं दिसतं तरी काय? अंगावर काटा आणणारी दृश्य आहेत. छतावरच्या पाण्याच्या टाक्यांच्या मागून अचानक आगीचा एक प्रचंड लोळ उसळतो आणि बघता बघता सगळं आकाश काळ्या धुरानं भरून जातं. म्हणजे फक्त ती दृश्य बघूनच त्या स्फोटाची तीव्रता किती असेल याचा अंदाज येतो. ही दृश्य तर भयानक आहेतच, पण या स्फोटाची खरी किंमत मोजावी लागली ती माणसांना. चला, आता या दुर्घटनेच्या त्या दुःखद परिणामांबद्दल बोलूया. हे आकडे बघितले की या दुर्घटनेची भीषणता आपल्या लक्षात येते. स्फोटाच्या वेळी तिथे एकूण चार जण होते आणि दुर्दैवानं चारही जण गंभीर जखमी झाले. त्यापैकी दोघांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आणि उरलेले दोघे जण मृत्यूशी झुंज देत होते. आणि या सगळ्यामधली सगळ्यात हृदयद्रावक गोष्ट म्हणजे या दुर्घटनेत एका आई आणि तिच्या मुलाला आपला जीव गमवावा लागला. विचार करा, एका क्षणात संपूर्ण कुटुंबच उद्ध्वस्त झालं. आता एवढी मोठी दुर्घटना घडल्यावर हे नक्की काय होतं हे शोधून काढणं गरजेचं होतं आणि म्हणूनच या प्रकरणाचा तपास एका उच्चस्तरीय यंत्रणेकडे सोपवण्यात आला. इथूनच तपासाला एक निर्णायक वळण मिळालं, कारण आता अधिकाऱ्यांसमोर एकच मोठा प्रश्न होता: हा फक्त एक अपघात होता की यामागे काहीतरी भयंकर मोठं षडयंत्र दडलेलं होतं? बरं, मग तपासाची प्रक्रिया कशी पुढे गेली? सुरुवातीला स्थानिक पोलिसांनी एक विशेष तपास पथक म्हणजे एस I T स्थापन केली, पण लवकरच प्रकरणाचं गांभीर्य त्यांच्या लक्षात आलं. यात राष्ट्रीय सुरक्षेचा धोका असू शकतो हे पाहता हा तपास सरळ राष्ट्रीय तपास यंत्रणेकडे म्हणजेच एन I एकडे देण्यात आला. आणि एन I एने तपास हाती घेताच कामाला सुरुवात केली. त्यांनी काय काय केलं, तर CCTV फुटेजचं अगदी फ्रेम बाय फ्रेम विश्लेषण केलं.
घटनास्थळावरून सगळे न्यायवैद्यक पुरावे गोळा केले आणि सगळ्यात महत्त्वाचं, तिथे सापडलेल्या गन पावडरच्या नमुन्यांची तपासणी केली आणि इथूनच एका मोठ्या कटाच्या दिशेने तपास सुरू झाला. आणि याच तपासामुळे आपण या प्रकरणाच्या मूळ निष्कर्षापर्यंत पोहोचतो. हा निष्कर्ष एका साध्या अपघातापेक्षा खूपच गंभीर आणि धक्कादायक गोष्टीकडे बोट दाखवत होता. तपासात जे काही समोर आलं ते खरंच हादरवून टाकणारं होतं. हा स्फोट अपघात नव्हता, तर एका बेकायदेशीर आणि अत्यंत धोकादायक कृत्याचा परिणाम होता. तपास यंत्रणांचा संशय आहे की तिथे कच्चे बॉम्ब बनवण्यासाठी आणलेलं साहित्य चुकीच्या पद्धतीनं हाताळलं गेलं आणि त्यामुळेच हा स्फोट झाला. आणि या संशयाला पक्का पुरावा मिळाला तो घटनास्थळी सापडलेल्या गन पावडरमुळे. या एका पुराव्यानं अधिकाऱ्यांची खात्री पटली की हो, तिथे कच्चे स्फोटक बनवण्याचंच काम सुरू होतं.
मग तपासाची सुई थेट वळली ती shahnawaz malik नावाच्या मुख्य संशयिताकडे. आणि विशेष म्हणजे त्याची याआधीची पार्श्वभूमीसुद्धा गुन्हेगारीचीच होती.
पण या सगळ्या कटात शाहनवाज एकटा नव्हता. तपासात पुढे आलं की त्याचा एक सहकारी अमिया मलिक सुद्धा यात सामील होता. आणि सगळ्यात धक्कादायक म्हणजे ज्या आईचा या स्फोटात मृत्यू झाला तिचाही यात सहभाग असल्याचं समोर आलं. यांच्याशिवाय आणखी एक अज्ञात व्यक्ती यात सामील असल्याचा संशय आहे.
आता या घटनेच्या तपासापलीकडे जाऊन याचा समाजावर काय परिणाम झाला आणि यातून कोणते गंभीर प्रश्न उभे राहिले आहेत ते पाहूया.
या स्फोटाचे परिणाम दोन प्रकारचे होते, एक तात्काळ आणि दुसरा दूरगामी. सुरुवातीला तो मोठा आवाज ऐकून लोकांमध्ये प्रचंड घबराट पसरली. सगळे भीतीने घराबाहेर आले. पण आता ती भीती एका कायमच्या चिंतेत बदलली आहे. आपल्याच शेजारी, आपल्याच परिसरात जर असं काही धोकादायक काम सुरू असेल तर आपल्या सुरक्षेचं काय?
हाच प्रश्न आता तिथल्या प्रत्येक नागरिकाला सतावत आहे. याच कारणामुळे तपास यंत्रणा या प्रकरणाच्या अगदी मुळापर्यंत जाण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि हो, हा तपास अजून संपलेला नाहीये. N I A आता या कटाची पाळंमुळं आणखी किती खोलवर रुजली आहेत याचा शोध घेत आहे. यामागे कोणत्या मोठ्या गुन्हेगारी टोळ्यांचा हात आहे का हे शोधून काढणं हे त्यांचं पुढचं लक्ष आहे. कारण शक्यता अशी आहे की आत्तापर्यंत जे समोर आलंय ते फक्त हिमनगाचे एक टोक असावं.
आणि शेवटी सुंदरपाडाची ही घटना आपल्या सगळ्यांसमोर एकच मोठा प्रश्न उभा करते. आपल्या स्वतःच्या परिसरात, आपल्या घरात आपण खरंच किती सुरक्षित आहोत यावर विचार करणं खूप गरजेचं आहे. अशाच महत्त्वपूर्ण विषयांवरील सखोल विश्लेषण पाहण्यासाठी मराठी विश्वला नक्की सबस्क्राईब करा. ही माहिती इतरांपर्यंत पोहोचावी यासाठी हा व्हिडिओ शेअर करा आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका.